अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. सतरा सप्टेंबरपासून म्हणजे भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि पितृपक्ष दोन ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येतात असं मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान तसे तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्यापर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा ज्याला आपण पितृश्राद्ध असंही म्हणतो, तर ते एकूण पंधरा दिवस चालत असतात. पितृपक्षात श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितरांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो आणि ते आपल्या वंशजांना सुख समृद्धी देतात. पितृपक्षात दानधर्म, अन्नदान, ब्राह्मण भोजन इत्यादी कर्म केल्याने पितरांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो असंही म्हटलं जातं. तसेच या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये पितृदोष दूर करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. जर आपण हे उपाय जर केले तर कितीही प्रखर पितृदोषापासून आपली मुक्ती होते आणि जीवनातील अनेक अडचणी या दूर होतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदा तरी तुम्हाला काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. पितृतृप्त होऊन भरभरून आशीर्वाद देतील. घरातील इडापिडा दारिद्र्य दूर होऊन सुख समृद्धी प्राप्त होईल. तर असा कोणता उपाय आहे ते संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जर आपल्या घरामध्ये पितृदोष लागलेला असेल तर आपल्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशाच्या अडचणी येत असतात, घरावरती कर्ज वाढत जातं, तसेच घरातील मुलं हट्टीपणा करत असतात, एखादं शुभ कार्य घरामध्ये होत नाही. आपण शुभ कार्य करायचा भरपूर विचार करतो, प्रयत्न करतो, पण काही ना काही अडचणी येतच असतात. एखादा आपला उद्योग असला ते चालत नाही, व्यवसाय असेल तर आपला चालत नाही, त्याला अडथळे अडचणी येतच असतात. आपण कोणतंही शुभ कार्य करायला गेले की त्यामध्ये आपल्याला विघ्न हे येतच असतात, आपली प्रगती होतच नाही.
त्यामध्ये सतत अडथळे येतच असतात. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण हे वाढतच जातं. कुटुंबामध्ये सतत भांडणं, कलह यासारख्या गोष्टी घडत असतात. या समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे होत असतात. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अडचणी येतात आणि आपल्याला माहिती नसतं सुद्धा की पितृदोष आहे. आपण कितीही पूजापाठ केले तरी सुद्धा आपला पितृदोष हा कमी होत नाही. पण काही या पितृपक्षामध्ये आपण काही उपाय केले तर, काही सेवा केल्या तर नक्कीच त्याचा आपला फळ हे मिळणारच आहे. हे छोटे छोटे उपाय आहेत पण अगदी हे प्रभावीशाली उपाय आपल्यासाठी ठरू शकतात. त्यामुळे आपल्याला हे छोटे छोटे उपाय आहेत या पंधरा दिवसामध्ये आपल्याला करायचे आहेत. शक्य झालं तर तुम्हाला दररोज करायचे आहेत, परंतु ज्यांना नाही शक्य होत त्यांनी पितृपक्षामध्ये तुम्हाला जेवढ्या दिवस शक्य होईल तेवढ्या दिवस तर तुम्हाला हे उपाय आहेत ते आवर्जून करायचे आहेत. या पित्रां हे उपाय आपल्या पितरांसाठी करायचे आहेत, पितरांच्या शांतीसाठी हे उपाय करायचे आहेत. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, दररोज आपल्याला आपण जसं सूर्याला अर्घ देतो तसं एक लोटा जल आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्याच्या नंतर आपल्याला घराच्या बाहेर टेरेसवरती जा, या अंगणामध्ये जा, तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर मग टेरेसवर थांबून हा उपाय केला तरीसुद्धा चालतो. आपण सूर्याला आपण जसं अर्घ देतो तसंच आपल्याला दक्षिण दिशेकडे आपलं तोंड करून थांबायचं आहे. जसं सूर्याला अर्घ देतो तसं दक्षिण दिशेला तोंड करून थांबून आपला अर्घ द्यायचा आहे. ओम पितृदेवताये नमः, ओम पितृदेवताये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. घरातल्या कर्त्या पुरुषाने द्यायचा आहे हा अर्घ. अशा प्रकारे हे छोटासा उपाय करायचा आहे, ही छोटीशी सेवा करायची आहे. आपल्या पितरांसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. अत्यंत ही सेवा प्रभावीशाली आहे, त्यामुळे आवर्जून तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला दररोज शक्य झालं तर तुम्ही दररोजसुद्धा सकाळी तुम्ही अर्घ देऊ शकता, पण दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला अर्घ द्यायचा आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. त्यामुळे तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करायचं आहे आणि अर्घ द्यायचा आहे. तुम्हाला दररोज द्यायचा आहे. ज्या दिवशी नाही शक्य झालं तर एखादा दिवस सोडला तरीही चालतो, पण जेवढं होईल तेवढं तुम्हाला करायचं आहे. दररोज तुम्ही स्टीलचा पण घेऊ शकता, या पितळाचा पण तुम्ही लोटा घेऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणताही घेऊ शकता, पण तुम्हाला काळे तीळ टाकूनच अर्घ द्यायचा आहे अर्घ देत असताना. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक चपाती जरी केली त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकून चपाती करायची आहे. तुम्ही कुत्र्याला देऊ शकता, पक्ष्यांना देऊ शकता, तुम्ही कुणालाही बी ती चपाती आहे ती देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा पण उपाय करू शकता. पितरांसाठी हा उपाय आहे. छोटे छोटे उपाय आहेत पण ह्याचे खूप प्रभावीशाली फळ आहेत, त्यामुळे आपल्याला न चुकता हे उपाय करायचे आहेत. आपण कोणत्याही प्राण्यांना हे देऊ शकता सहजच. एक चपाती तर कोणी पण कुत्रा दिसला दारामध्ये ते द्यायचं आहे. आपले पित्र कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये असतात या पंधरा दिवसामध्ये, त्यामुळे तुम्हाला हा पण उपाय करायचा आहे. अगदी हा उपाय छोटासा आहे पण खूप प्रभावीशाली मानला जातो. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.